नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांचा अशी ही बनवाबनवी हा सुपरहिट चित्रपट तुम्हाला आठवतच असेल. या चित्रपटात आणखी एक चेहरा होता आणि तो म्हणजे धनंजय मानेचा भाऊ शांतनू. शांतनू ही व्यक्तिरेखा अभिनेता सिद्धार्थ रे उर्फ सुशांत रे याने साकारली होती. दुर्दैवाने सिद्धार्थ रे याने वयाच्या 40व्या वर्षीच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. मात्र सिद्धार्थ रे हा व्ही. शांताराम यांचा नातू होता हे अजूनही अनेकांना माहीत नाही. त्यांनी सिद्धार्थला चानी या चित्रपटात बालभूमिका साकारण्याची संधी दिली होती. पुढे सिद्धार्थने जैत रे जैत, बाळाचे बाप ब्रह्मचारी, अशी ही बनवाबनवी, वंश, बाजीगर, पिता, जानी दुश्मन, बिच्चू आणि परवाने अशा चित्रपटात काम केले. चरस हा सिद्धार्थ यांचा शेवटचा चित्रपट ठरला. सिद्धार्थच्या निधनानंतर त्यांची पत्नी आणि तेलुगू अभिनेत्री शांतिप्रिया हिने दोनही मुलांना लहानाचं मोठं केलं. सिद्धार्थ रे यांच्या मृत्यूवेळी त्यांची दोनही मुले शुभम आणि शिष्या हे खूपच लहान होती. मात्र आता ती मोठी झाली आहेत. यापैकी त्यांचा मोठा मुलगा शुभम याला संगीत आणि मॉडेलिंग क्षेत्राची खूपच आवड आहे, तर धाकटा मुलगा शिष्याने दिग्दर्शनाचे धडे गिरवले आहेत. लेखक म्हणून तो आता हिंदी सृष्टीत स्वतःची ओळख निर्माण करताना दिसत आहे. अशातच अभिनेता सिद्धार्थ रे यांचा थोरला मुलगा शुभम हा मराठी अभिनेत्रीशी लवकरच लग्नबंधनात अडकणार अशी चर्चा रंगली आहे. ही मराठी अभिनेत्री मालिका विश्व गाजवत आहे. हे दोघेही गेल्या 3 वर्षापासून एकमेकावर जीवापाड प्रेम करत असून येत्या काही दिवसातच ते एकमेकांशी लग्नगाठ बांधणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सिद्धार्थ रे यांच्या होणाऱ्या सुनबाईला पाहण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि marathi kalawishva या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.